हांगा आसा पेज नंबर तेरा.
तुझा
बँड कर, बँड कर. तुका ग्रीप उरतली, बँड कर. अस कर, अस कर, अस कर.
पान नंबर तेरा.
दीदीन मला करणार.
तुगे हालता, राव राव करो.
पयलींच आसा तेवीस.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी. अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
अस धर आनी सायडीक राव राव राव.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
मुखार मुखार मुखार.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
कितें करता?
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
अस धर, अस धर.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
तसो धर, तसो धर.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
वाग्देवी रूपिणी.
वाग्देवी रूपिणी.
अँगल थ्री सिक्स्टी गेले नाका.
वाग्देवी रूपिणी.
वाग्देवी रूपिणी.
वन एटी दवर.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
अस धर, अस धर.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
अखिल लोकनायकी देवी त्रिपुर सुंदरी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
आदि महाकाली लक्ष्मी वाग्देवी रूपिणी.
स्वतः सांग हात सोडा तुमचा. ताका सांग हात काड.
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
हांव घेता शॉर्ट.
आनंददायी
आनंददायिनी देवी जगदीश्वरी.
आनंद
देवी जगदीश्वरी.
देवी जगदीश्वरी.
देवी जगदीश्वरी.
देवी जगदीश्वरी.
बोलिए श्री शांता दुर्गा माता की जय.
हालता मेळटला कितें करता?
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
बस बस.
काल आपण थोडक्यात प्रस्तावना बघितली होती याची.
ऑन करतो, ऑन कर, ऑन कर.
देवी स्वरूप कसं काय आलं ते ए बोलू नका आता, तुम्ही जसं जमेल तसं करा, नाही तर शांत बसा, खाली बसा दोघांनी. आणि एकमेकांच्या हातात देणं वगैरे करू नका. तू का the less त्याच्या हातात? मी तुला फक्त धरायला सांगितलं होतं, धरून ठेव फक्त त्याला. तर कुठलाही जो सण असतो तर त्याचे असे अनेक पैलू असतात. जसं की एक पहिले तर आध्यात्मिक पैलू असतो, दुसरा जो असतो तो व्यावहारिक, की आपले जे काही समजा काही बेबनाव असेल, राग रागद्वेष असेल, ते या सणाच्या कालावधीमध्ये धुवून जातात. सगळ्यांना आपण बरोबर ते गोड देतो, काही घेतो, भेटी देतो घेतो, एकमेकांच्या घरी जातो, ते विसरून जातात मतभेद.
अरे आले ना का?
त्याच्यानंतर काही ऐतिहासिक पैलू असतो की पूर्वी इतिहासामध्ये असं असं घडलं, त्याची आठवण व्हावी, त्याच्यापासून शिकावं. एक पालक गेले शिक्षकांकडे आणि म्हणाले की काय माझ्या मुलाची इतिहासामध्ये काय प्रगती आहे? तर ते म्हणतात, पुढे म्हणतात की मी काय, मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा माझा काही इतिहास चांगला नव्हता. तर बाई म्हटलं की इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. <laughs> म्हणजे तसंच तुमच्या मुलाचाही अगदी इतिहास काही चांगला नाही. तर इतिहा ऐतिहासिक पैलू असतो. दुसरा एक असतो तो सांस्कृतिक पैलू, की आपण जे जे काही करतो ते का करतो हे समजून घेणं.
हे करता
आरती का करतो, शंख का वाजवतो, घंटा का वाजवतो, मागं का.
नंतर कर रे.
नंतर चौथा एक जो असतो तो म्हणजे सामाजिक पैलू असतो.
अरे उठ ते.
आपल्या समाजामध्ये ते सगळे स्तर जे आहेत ते एकमेकांच्या बरोबर कसे व्यवस्थित राहतील याप्रमाणे. तर तसंच हे नवरात्री जे आहे त्याचं पण काल आपण बघितलं की तीन अर्थ कसे आहेत ते.
आले ते.
आणि रात्र म्हटले, नवरात्र म्हटले, नवदिन नाही म्हटलेलं आहे. तर विशेष करून जे जे काही वाईट असतं, बेकायदेशीर असतं, तर ते सहसा रात्री घडतं. म्हणून रात्र ही अज्ञानाचं तमस जे आहे त्याचं प्रतीक समजलं जाते. आणि म्हणून तेव्हा खूप जास्त सावधान आणि जागृत राहण्याची आवश्यकता असते. तर त्यामुळे नवरात्री हे जेव्हा जागे राहतो आपण तर त्यावेळेला आपल्याला पुढे विजयादशमी जी आहे ते साजरी करता येते. तर असा त्याच्यामध्ये भाग आहे. आता काल आपण पहिला जो श्लोक आहे तर त्याचा थोडक्यात अर्थ बघितला होता. आता आज दुसरा जो श्लोक आहे त्याचा आपण बघूया. आता हा जो श्लोक आहे याच्यात विशेष म्हणजे श जो आहे षटकोनातला, तर त्या एका अक्षराची पुनरावृत्ती भरपूर वेळा झालेली आहे. तर श म्हणजे हा आपण टाळ्याला लावून श असं म्हणायचा असतो. हा श शहामृगातला श वेगळा, हा श वेगळा.
तर इथं म्हणतात की एकदा वाचूया आपण दुसरा श्लोक सगळे मिळून.
सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
सुरवरवर्षिणी दुर्धरधर्षिणी दुर्मुखमर्षिणी हर्षरते त्रिभुवनपोषिणी शंकरतोषिणी किल्बिषमोषिणी घोषरते धनुजनिरोषिणी दितिसुतरोषिणी दुर्मदशोषिणी सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनी मर्दिनी शैलसुते. सुर वर वर्षिणी. सुर म्हणजे देव, वर म्हणजे वरदान आणि वर्षिणी म्हणजे वर्षाव करणारी. सगळ्या देवांवर वरदानांचा वर्षाव करणारी. ज्यावेळेला आपण दुर्गा सप्तशती वाचतो, त्याचा अर्थ समजतो, त्यावेळेला ते देव जे आहेत त्या सगळ्यांना देवांना राक्षसांनी म्हणजेच दुर्गुणांनी नकोसं केलेलं असतं आणि तेव्हा ते प्रार्थना करतात.
वामसी बघून वाकून घेणार का सारखं
त्यावेळेला सगळ्या देवांच्या तेजातून एक अंश येऊन ही जी देवी आहे ती बनते व सगळे तिला वेगवेगळी आभूषणं, आयुध, तर ती मग त्यांना म्हणते की तुम्हाला सुख लाभेल, शांती लाभेल, भाग्य येईल तुमचं उद्या उदयाला. सुरवर वर्षिणी. नंतर पुढे म्हणतात दुर्धर धर्षिणी. दुर्धर धर्षिणी म्हणजे पकडायला कठीण, तिच्यावर नियंत्रण ठेवायला कठीण. तर शुंभ निशुंभ वगैरे जे सगळे आहेत, reject reject reject
cut करा, बरोबर.
end end हां डिक्लाइन.
Decline, decline.
तर ह्याप्रमाणे सावधान नाही आहे. म्हणजे तिच्याकडे बोट दाखवायला, तिच्याकडे पाहायला, तिच्यावर आपला वर्चस्व गाजवायला मोठी कठीण आहे.
पाठीमागे
हे राक्षस जे सगळे आहेत ते सगळे त्यांना वाटतं की आम्ही म्हणजे किती बलवान पराक्रमी, तर ही आमच्या आज्ञेमध्ये आली पाहिजे. त्यांनी खूप प्रयत्न केला पण ही म्हटली डिक्लाइन. तर त्यावेळेला ही कोणालाही कोणाच्याही तावडीत अशी आली नाही आणि उलट तिने गोड बोलून सुद्धा की जो कोणी मला युद्धात जिंकेल त्याला मी पती बनवेल असं मी प्रण केला आहे, तर त्याच्यामुळे तो मी कसा काय सोडू, लहानपणीच मी असं ठरवलेलं आहे, तर मी हो येऊ शकेन तुमच्याकडे, तुम्ही फक्त युद्धामध्ये मला हरवा की मग येईन असं वगैरे सांगून, किंवा मग ज्या वेळेला आवश्यकता आहे तेव्हा त्यांना धुडकावून लावून आणखीन युद्ध करून. तर दुर्धर धर्षिणी. आणि पहा हे झालं त्या देवीच्या रूपाने की जे पूर्वी झालेलं आहे, जे पौराणिक एक कथा आहे. कथा म्हणजे प्रत्यक्ष पण झालेलं. आपल्या व्यावहारिक जीवनात काय घडतं, आपण जेव्हा जप करायला लावतो ध्यान करायला लागतो, अभ्यास करायला लागतो, त्यावेळेला मन येतं का आपल्याला पकडता? ते मन म्हणजेच ही माया आहे. ही मन म्हणजेच ही अविद्या जी आहे ती पण अविद्या, विद्या, माया, प्रकृती जिला म्हटलं ते म्हणजे आपलं मन आहे. शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे की नयस्स विद्या मनसोतिरिक्ता मनो ह्य विद्या भवबंध हेतुः तस्मिन विनष्टे सकलम विनष्टम विजृंभते अस्मिन सकलम विजृंभते. मनाचंच स्पंदन सुरू झाल्यावर सगळं दिसतं, तर त्याच्यामुळे मनच ही देवी आहे. हां, आपल्या बाबतीत, वैयक्तिक साधकांच्या बाबतीत. आता ते मन दूरदर्शिनी आहे की नाही, मनाला पकडू शकतो का आपण? म्हटलं की मन मी ह्या विषयात लावीन, हां हा जप करेन, दुसरा विचार करणार नाही, याच विचाराचं ध्यान करेन. किती कठीण आहे ते. इकडे तिकडे सुळकन ते पड पळून जातं आपल्या हातून. आपल्याला लक्षात पण येत नाही ते कधी गेलं दुसऱ्या विषयावर, तिसऱ्या विषयावर, चौथ्या विषयावर, आणि नंतर मग आपल्या लक्षात येतं ते म्हणतो अरे मी तर हे करत होते आणि आता मन तर तो विचार करत आहे. मग हळू आपण त्याला परत आणतो. तर ही दुर्धर धर्षिणी अशी आहे. दुर्मुख मर्षिणी. हां, तर जे कोणी दुर्मुख आहेत, दुर्मुख म्हणजे काय, ज्यांनी पूर्वी असं पाप वगैरे केलेलं आहे, चुका झालेल्या आहेत, चुका भरपूर केलेल्या आहेत, त्यामुळे मनात जी खंत असते, हां, तर ते काय म्हणतात की मला बरोबर नाही वाटत की माझ्या हातून हा अपराध घडला असं, तर तेच आपल्या चेहऱ्यावर दिसून येतं. जेव्हा जेव्हा प्रसन्न असा चेहरा आहे, हसतमुख असा चेहरा आहे, तर त्यावेळेला समजायचं की मग पूर्वी पुण्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम म्हणून सुख येत आहे. पुण्याचं फळ सुख, पापाचं फळ दुःख. तर दुर्मुख मर्षिणी, कोणाकोणाचा चेहराच असा असतो. तर इथे जसं म्हणतात की त्यांच्यावर रागावणारे दुर्मुख मर्षिणी. मर्ष म्हणजे सहन न करणे, रागावणे, क्रोध, आणि अमर्ष म्हणजे सहन करणे. तर हे म्हणतात की जे कोणी असे हसतमुख राहत नाहीत, प्रसन्न चेहऱ्याने राहत नाहीत, त्यांच्यावर रागावते ती. आणि साहजिकच जे कोणी असे चेहऱ्याने पण नीट ठेवत नाही, भले बाकीचं काही असेल तरी कमीत कमी हसतमुख तर राहायला पाहिजे.
बँड करनाका वाटलं जाता.
आणि असं म्हणतात की smile that increases your face value.
बरोबर.
तर आपण दुसऱ्या जगाला काही दान देऊ न देऊ, पण कमीत कमी एक हास्य तर देऊ शकतो ना. आणि आपण जेव्हा हसतो आरशात बघू तरच दिसेल, पण इतरांना आपण सतत दिसतो. त्यामुळे प्रयत्नपूर्वक आपण असा आपला चेहरा जो आहे तो चांगला ठेवला पाहिजे. आपले गुरुदेव तर नेहमी सांगतात की तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर अगोदर तो उजव्या बाजूकडे बघून हसा, पण देव तिथे होता आणि त्याने तुमचं झोपेमध्ये रक्षण केले. तुमचा श्वासोच्छ्वास चालू ठेवणं हे सगळं जे कामं आहे ते देवाने केले. म्हणून पहिल्यांदा उजव्या बाजूकडे बघून हसायचं आणि नंतर मग आरशामध्ये बघून असं एक सेकंद, दोन सेकंद, तीन सेकंद, असं साठ सेकंद म्हणजे एक मिनिट असा हसरा चेहरा ठेवायचा, जेणेकरून आपल्या मनामध्ये सगळ्या आशा, ते चेहरेपट्टीच अशी झाली पाहिजे की हसतमुख आहे.
तर ते प्रत्यक्ष अगदी येत नसेल तर कृत्रिमपणे करा, केलं तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे ही कशी आहे? दुर्मुख मर्षिणी हर्षरते, आनंदामध्ये रमणारी, हर्षरते आनंदात खेळणारी, सहर्ष है ना, हर्षत हर्षत आणि सहर्ष दोन भाऊ आहेत. तर ही कशी आहे? हर्षरते. आपल्याला जर का वाटत असेल की देवी आपल्या सानिध्यात राहावी, तिची आपल्यावर कृपा मिळावी, तर आपण सुरुवातीला हे केलं पाहिजे. बघा, अगदी सोपी साधी गोष्ट सांगितली की हसतमुख राहा. गुरुदेवांनी आपल्या मुलांना सांगितलं की कीप स्मायलिंग. त्यांना काय वाक्य दिले त्यांनी बालविहारला? कीप स्मायलिंग फॉर मी. तर समजा जर काही झालं, असं नाही की बाई ओरडतायत आणि आपण कीप स्मायलिंग, <laughs> तर त्यावेळेला आपण गंभीर होऊन ते लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना ओरडण्याचा अवसर नाही आणून देता कामा, एवढं त्यांचं मन ओळखून आपण आज्ञापालन करून केलं पाहिजे आणि हर तऱ्हेने त्यांची सेवा केली पाहिजे. पण कीप स्मायलिंग. नंतर पुढे म्हणतात की त्रिभुवन पोषिणी. त्रिभुवन पोषिणी, आता त्रिभुवन म्हणजे तीन, त्रि म्हणजे तीन, भुवन म्हणजे घर. हे अख्खं जग जे आहे ते एक एक घर आहे. तर त्याची तीन घरं कुठली कुठली आहेत? तर असं सांगतात की एक तर पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग, ही जनरली. आणि नाही तर मग पृथ्वी, अंतरिक्ष म्हणजे आकाश मधली जागा आणि स्वर्ग. तर असे तीन भुवनं. आणि आपल्या दृष्टीने बघायला गेलं तर कुठली तीन भुवनं आहेत? जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती. म्हणजे आपण एक तर जागे असतो, किंवा आपण स्वप्न पाहतो, किंवा आपण झोपेत असतो. पूर्ण जीवनभर तुम्ही विचार करा, या तीन अवस्था सोडून आपण काही असतो का दुसऱ्या अवस्थेत कुठल्या? पूर्ण जे आयुष्यभर या तीन अवस्थेमध्ये असतो. तर समाधी ही चौथी अवस्था असते की ती न जाग्रत आहे, न स्वप्न अवस्था आहे, न सुषुप्ती अवस्था आहे. पण सहसा आपण नाही विशेष करून ते करत. तर त्यामुळे त्रिभुवन पोषिणी याचा अर्थ काय? या जाग्रत अवस्थेत तीच चैतन्य रूपाने आपल्याला सगळं ज्ञान देते. स्वप्नावस्थेत पण तीच आपल्या अंतःकरणातल्या वृत्तीने एक स्वप्न जगत बनवते. आणि गाढ झोपेमध्ये असताना तीच आपल्याला त्या आनंदाचा, सुखाचा अनुभव देते, जेणेकरून आपण काय म्हणतो उठल्यानंतर, छान झोप लागली, मला बरं वाटलं. तो तो जो आनंदाचा अनुभव आहे तो त्या आनंददायिनी, हे आता म्हटलं ना आपण, आनंददायिनी देवी जगदीश्वरी, तर तोच तिचा आनंद आहे, तिचा आनंद स्वरूप अशी जी देवी आहे तिचं ते स्वरूप आहे. आणि हेच जे तीन अवस्था आहेत त्रिभुवन पोषिणी, तर त्यांनाच एकतर स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर असं पण म्हणतात. सु स्थूल शरीराने जागृत अवस्थेत आपण कार्य करतो जास्त करून, सूक्ष्म शरीराने आपण स्वप्न पाहतो.
गाढ झोपेची अवस्था आहे सुषुप्ती, त्यामध्ये उद्याची काय काय कामं आहेत ती सगळी पुढे आणून ठेवतो. ते कारण शरीरामध्ये असते संचित. सत्वगुण जाग्रत, रजगुण स्वप्न आणि तमोगुण. त्रिभुवन म्हणजे हे पण म्हणतायत आपल्या त्रिभुवन पोषिणी म्हणजे काळ, भूतकाळ. आपण कधी कधी बघा आठवणींमध्ये रमतो. आता तुम्ही शरीराने इथे बसला, पण आठवण जर का भूतकाळातली आली तर आपलं भुवन कधी भविष्याची आठवण येते आपल्याला, भविष्यात हे होईल का ते होईल का अशी आशा लागलेली असते. तर ते एक भुवन आहे. शरीर जरी इथे आहे तरी आपण गेलो कुठे? भविष्यात. आणि तिसरं जे आहे ते वर्तमान काळ, त्याच्यामध्ये काय होईल. तर ही जी तीन का भुवन आहेत त्यांचं पण पोषण कोण करतं? त्रिभुवन पोषिणी चैतन्यदायिनी जी ती देवी आहे तीच करते, त्रिभुवन पोषिणी. आणि पुढे म्हणतात की शंकर तोषिणी. शंकर, शं म्हणजे सुखम, शांती, शंकरोती इति शंकर, असं जे सगळ्यांना सुख देतो, शांती देतो, सुरक्षितता देतो तो शंकर. आणि त्यांना तुष्ट करणारी, तोषिणी म्हणजे तुष्ट करणारी, त्यांना समाधान देणारी, त्यांना तृप्त करणारी अशी ही आहे. आता वास्तविक ह्याच सगळ्या श्लोकांमध्ये बघा आपल्याला एक पतिव्रता कशी असावी, एक पत्नी कशी असावी, ज्यांची म्हणजे विवाह व्हायचे तर त्यांच्यासाठी एक आदर्श पत्नी कसावी असे हे पण सगळं कळतं इथे. तर शंकर तोषिणी म्हणजे पत्नी पहिली अशी असावी की तिने आपल्या पतीला तृप्त केलं पाहिजे, तुष्ट संतुष्ट केलं पाहिजे. तर विशेष करून आणि असं म्हणतात की ते हृदयाचा मार्ग पोटातून जातो, <laughs> त्याच्यामुळे पहिलं तर ते अन्न वगैरे सगळं व्यवस्थित बनवून त्याच्या आवडीच्या अन्नविडी ओळखून पद्धतशीर सगळं करून, आणि बाकीचं मग साफसफाई, घराला सजवणं, स्वतःला सुंदर राहणं आणि त्या पतीच्या सगळ्या लोकांची सेवा करणं, त्यांच्या गरजा ओळखून, अशा अनेक गोष्टी आहेत. शंकर तोषिणी. हां, आता इथे काय आहे, शिवजी जे आहेत ते देवाधिदेव आहेत, आदिदेव आहेत आणि त्यांनाही तृप्त करणारी आहे. आता बघा प्रकृती आणि पुरुष या अर्थाने जर का थोडंसं पाहिलं तर हे जे पुरुष आहेत ते निष्क्रिय आहेत, ते फक्त चैतन्य मूर्ती आहे. जसं की आता हे एक ट्यूब आहे, नुसती जर का वीज, केवळ ट्यूबलाईट आहे, वीज नाही आहे, तर प्रकाश मिळेल का? नाही. तर दोन्ही एकत्रित आले तरच प्रकाश मिळेल. तर ही जी वीज जी आहे ती निर्गुण निराकार आहे. तर ते आहेत हे शिवजी.
तीच वीज या पंख्यातून आली तर हवा देते. तर हे जे पंख्याचं जे आहे इन्स्ट्रुमेंट स्ट्रक्चर, हे जे ट्यूबचं जे स्ट्रक्चर आहे, तर ती आहे ही प्रकृती. तर त्याप्रमाणे हे काय करते, शिवजींचा कल बघून, म्हणजे त्या देवाचा कल बघून सृष्टी कधी उत्पत्ती करायची, ठेवायची किंवा लय करायची हे ते करते. आणि ज्यावेळेला साम्यावस्था गुणांची असेल तेव्हा ही प्रकृती लीन होते शिवजींमध्ये. आता प्रकृती म्हणजे काय बघा, आता काली आपण बघितलं की देवी पती पत्नीच्या रूपाने दाखवलेले आहेत, शिवजी पार्वती, राम सीता, लक्ष्मी नारायण असे. पण जसे माणसांचे पती पत्नी असतात की ते वेगळे असतात, एक व्यक्ती वेगळी आहे ते जरी पती पत्नी असले तरी, पण हे तसं नसतं. हे सूक्ष्म तत्व असल्यामुळे हे एकच असतात दोन्ही. जसे की तुम्ही आणि तुमची ऐकण्याची शक्ती, ती शक्ती कधीतरी तुमच्यापेक्षा वेगवेगळी राहू शकते का? तुमची पाहण्याची शक्ती, तुमची समजून घेण्याची शक्ती, तुमची गाण्याची शक्ती, तुमची रांगोळी काढण्याची शक्ती, जे जे काही तुमच्यामध्ये क्षमता असतील त्या सगळ्या क्षमता तुम्हाला सोडून कधी राहू शकतात का? नाही. फक्त त्या कधी कधी प्रकट होतात. आज तुम्ही रांगोळी काढली तर प्रकट होतील, नाही ते सुप्त राहतील. त्याचप्रमाणे ही देवी जी आहे ती शिवजींची शक्ती आहे. शिवजी जे आहेत ते शक्तिवान, शक्तिमान किंवा शाक्त, आणि ही शक्ती तर त्याप्रमाणे ती खरी तर ती त्यांच्यातच अंतर्भूत आहे. फक्त जेव्हा लीला करायची असते एक आपल्यासाठी काही कथा कीर्तन व्हावं म्हणून, पुराण व्हावेत म्हणून, तर तेव्हा ती पत्नी रूपाने येऊन लीला करते. अन्यथा ती त्यांच्याबरोबर एक जीव आहे, एक रूप आहे. ते जे आपल्याला दिसतं ना की शंकर आणि पार्वती सारी पाठ खेळत होते, मग त्यांच्यात शंकर जिंकले असं वगैरे, ते फक्त एक केवळ आपल्यासाठी एक लीला म्हणून ते वेगळे म्हणून दाखवतात. किल्बिष मोशिणी, किल्बिष म्हणजे पाप, किल्बिष म्हणजे अज्ञान, आणि सगळ्यात मोठं किल्बिष म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाचं अज्ञान, की मी कोण आहे हे माहिती नसणं. मी ते चैतन्य तत्व आहे, हे नाम आणि रूप मी नाही, हे सगळे नाते संबंध जे आहे ते मी नाही, तर खरं माझं स्वरूप ते आहे. आता हे फक्त कामचलाऊ व्यवहारासाठी एक भूमिका माझ्याकडे आलेली आहे. मी वडील आहे, भाऊ आहे, मुलगा आहे, शिक्षक आहे, कोणी साहेब आहे, तर हे सगळे भूमिका माझ्याकडे आल्या आहेत, त्या मी पद्धतशीर करीन, त्यांच्या त्यांच्या ज्या कर्तव्य आहेत त्या मी सगळ्या निभावीन, पण माझं खरं स्वरूप ते आहे. तर हे जे आहेत हे सगळ्यात हे स्वरूपाचं अज्ञान, ते सगळ्यात मोठं किल्बिष, किल्बिष मोशिणी म्हणजे ते स्वच्छ अज्ञान धुवून टाकणारे, पाप सगळं नष्ट करणारे आणि आपल्याला शुद्ध पावन पवित्र असं बनवणारी अशी आई आहे. ज्याप्रमाणे एखादं बाळ असतं, ते मातीत खेळतं, त्याला शेण लागतं, तेल लागतं, सगळं काय पण होतं, रंग लागतात, आणि आई शांतपणे त्याला सगळं स्वच्छ धुवून टाकते, त्याचे कपडे पण धुवून टाकते आणि मग त्याला पुन्हा छान सजवून ठेवते. तर तसं ही देवी जी आहे ती आपल्या आईसारखी आहे. जे जे काही आपले गैरसमज आहेत, हां, चुकीचे आपण हट्ट कधी कधी करून बघतो, असंच झालं पाहिजे. एक राजा होता, त्याने असा हट्ट केला की मी याच देहाने स्वर्गात गेलो पाहिजे. आता आपल्याकडे काय म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, म्हणजे हे शरीर इथंच पडावं लागतं. तेव्हा सूक्ष्म शरीराने, दिव्य शरीराने आपण स्वर्गात जातो आणि सगळे तिथले भोग घेतो. म्हणतो याच शरीराने स्वर्गात जाईल. असे जे काही आपण कधी कधी या जगामध्ये तून आनंद मिळेल मला कायमचा, तृप्त होईन, असे सगळे आपले एक एक असतग्राह त्याला म्हणतात, असतग्राह गीतेमध्ये म्हटलंय तसं सोळाव्या अध्यायात. घोष याचा अर्थ काय, असं जसं की हे काय म्हणतात, शंख घोष, शंखध्वनी, वेद घोष. तर हे जे घोष आहे, टाळ वाजतो, घंटा वाजते, शंख वाजतो, जय जयकार होतो, तर त्याला घोष म्हणतात. त्याच्यात मग रमणारी ही देवी कशी आहे त्याच्यात. आणि म्हणून तुम्ही बघा, जिथं देवीचं आहे ना तिथं असं ते बेंडबाजा आहे ते खूप जास्त असतं आणि ते असं घागरी फुंकतात आणि ते गोंधळाच्या वेळेला पण भरपूर करतात. तर एक तारी वगैरे ते वाचून वाजून सगळं, तर अशा त्या घोषामध्ये रमणारी अशी ही देवी आहे. किल्बिष मोषिणी घोषरते. आणि पुढे म्हणतात दनुज निरोषिणी. धनु नावाची एक कश्यप ऋषींची पत्नी आहे, तिची मुलं दनुज, धनु नावाच्या पत्नीला झालेली, तर ते सगळे दानव आहेत. दानव म्हणजे तामसी आसुरी प्रवृत्ती असलेले सगळे, तर तेही त्यांच्यावर रागावणारे, रोष म्हणजे रागावणे, तर ते नियम पाळत नाहीत आणि स्वार्थीपणा करतात. माझं तेवढं दुःख खरं आणि तुझं मात्र काही नाही, असे ते वागतात. तर असे जे कोणी आहेत, आपण सुद्धा आपल्यात पण तशा ह्या पहिलं मला पाहिजे, सगळ्यात चांगलं मला पाहिजे, आणि अनेक अनेक आपल्यामध्ये पण हे असतात. आपण स्वतःला म्हणजे व्यवस्थित अगदी योग्य समजतो आणि दुसऱ्याला नाही, तर ते सगळे दूर करणारे धनुज रोष निरो धनु धनुज निरोषिणी. आणि दिती सुतरोषिणी. पुन्हा कश्यप ऋषींची सी दिती नावाची पण एक पत्नी आहे, तिची मुलं दैत्य, दितीची मुलं दैत्य, आदितीची मुलं आदित्य. तर त्याप्रमाणे ही दिती सुत, दिती सुत म्हणजे दैत्य आणि रोषिणी म्हणजे त्यांच्यावर पण रागावणारी, त्यांना पण धडा शिकवणारी, त्यांना पण शिस्त लावणारी अशी आहे. आणि त्याच्यामुळे हे जगत जे आहे ते व्यवस्थित चालतं. बघा, तुम्ही कुठेही काही केलं, मनात काही विचार केला, काही बोललात किंवा हाताने, आणि म्हणून होतं, आणि विशेष करून शेवटी शेवटी तर चांगलं आठवतं काय काय घडलं होतं, तेव्हा मग आपल्याला पश्चात.